हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला काला करून दाखवणार आहे. गणपती उठायच्या वेळेस आपल्याला हमखास काला करावा लागतो आणि काला खट्टा मिठ्ठा कसा बनवायचा, त्यामध्ये कोणकोणते साहित्य टाकायचे हे सर्व आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय झटपट टेस्टी आणि खट्टा मिठ्ठा आणि गोड असा आज मी तुम्हाला काला करून दाखवणार आहे. याच्यामध्ये धान्याच्या लाह्या घेतल्या, एक डाळिंब घ्यायचं, त्याचे दाणे काढायचे, ॲपल घ्यायचं बारीक चिरायचं, काकडी घ्यायची, तिखट, मीठ, मिरच्या आणि दही आणि गोड लोणचं. पोहे जाड वापरायचे, त्याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला दही घ्यायचं आहे. दही मात्र खूप आंबट दही घ्यायचं नाही, ताजं फ्रेश दही घ्यायचं आपल्याला. दह्याला आपल्याला घोटून घ्यायचं आहे आणि घोटून घेतल्यानंतर त्यामध्ये बाकीचे साहित्य टाकायचे आहे. आता इथे मी साखर टाकलेली आहे, नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि तिखट टाकायचं. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका आणि दह्यामध्येच आपल्याला लोणचं टाकायचं आहे. इथे तेलाचा मुळीच वापर करायचा नाही, आपल्याला गोड लोणचं वापरायचं आहे. तुम्ही आंब्याचे वापरू शकता किंवा लिंबूचंसुद्धा वापरू शकता. आणि सगळं साहित्य आपल्याला दह्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, जे आपण लाह्या घेतल्या होत्या ना, त्या लाह्यामध्ये आपल्याला हे सर्व एक एक साहित्य टाकायचं आहे. आता सुरुवातीला मी इथे ॲपल टाकत आहे आणि नंतर त्यामध्ये काकडी टाकायची. काकडी आपल्याला बारीक चिरून टाकायची, पण काकडीच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. नंतर डाळिंबाचे दाणे आपल्याला टाकायचे आहे. मिरची टाकायची. मिरची तुम्हाला जेवढी आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची टाका. नंतर आपल्याला पोहे टाकायचे. पोहे इथे फक्त अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे, आपल्याला भिजून घ्यायचे आहे. जाड पोह्याचा वापर करायचा आणि सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि शेवटी मग आपल्याला काय टाकायचं आहे, दही टाकायचं आहे. ज्या दह्यामध्ये आपण सगळं जे साहित्य टाकलेलं आहे ते दही आपल्याला टाकायचं आहे. आणि पूर्ण चमच्याने पहिले तुम्ही हलवून घ्या आणि नंतर पूर्ण हाताने चांगलं मिक्स करा. हाताने जेवढा तुम्ही चांगला मिक्स करा ना तेवढा तो काला अतिशय चांगला आणि सुंदरही होतो आणि सर्व पूर्ण लाह्याला पूर्ण मसाला छान लागतो. हा काला अतिशय सुंदर आणि टेस्टी होतो. नक्की तुम्ही आता ह्या गणपती विसर्जनाला अशा पद्धतीने काला करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.